नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस पाटील या भरतीची जर तयारी करत असाल तर त्यासाठी ही तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. भरपूर दिवसापासून भरपूर विद्यार्थी पोलीस पाटील या पदांची जी रिक्त पदे आहे त्याची जाहिरातीची वाट बघत आहे आणि जाहिरातीची वाट बघत असल्याच्या नंतर आपण सध्या ही संपूर्णपणे जी माहिती आहे तर ह्या माहितीची संपूर्णपणे तुम्हाला विश्लेषण करून सांगत असताना बघा, छत्रपती संभाजीनगर येथील शुक्रवारी अकरा जुलै दोन हजार पंचवीस तर ही लोकमतची बातमी आहे पोलीस पाटील भरती संबंधीची. आता पोलीस पाटील भरती संबंधी बघा काय सांगितलं, खुश खबर की पोलीस पाटलांच्या ज्या रिक्त जागा आहे तर या छत्रपती संभाजीनगरमध्ये पाचशे त्रेसष्ट जे पद आहे हे पद लवकरच प्रशासन भरणार आहे. म्हणजे आपण एकच छत्रपती संभाजीनगर जर म्हणलं तर बाकीच्या जिल्ह्यांच्याही पोलीस पाटील भरती संबंधीची ही संपूर्ण माहिती आहे. आता आपण बघितलं कोतवाल भरतीची संपूर्णपणे ॲड आली, म्हणजे लवकरच तलाठी पदांचीही ॲड येणार आहे, म्हणजे एक एक ॲड तुमच्या संपूर्णपणे येणार आहे. मग आपण या ठिकाणी पोलीस पाटील पदांची जर कोणी तयारी करत असेल, लक्षात ठेवा आपण म्हणतो एखादं पद कमी जास्त कधीही नसतं. जर तुम्ही एखाद्या पदांची तयारी करत असेल तर तुम्ही म्हणत असेल कोतवाल असेल, पोलीस पाटील असेल, एखादी नोकरी आपल्याकडे असेल आणि तरी आपण पुढील भरतीची जर तयारी केली तर आपल्याला ठराविक जे मानधन स्वरूपामध्ये पैसे मिळणार आहे त्यामुळे आपण तयारीला थोडा वेळ जरी लागला तर ते आपण करणार असतो. ठीक आहे, यासंबंधी कुठलंही पद कमी नसतं, म्हणून पोलीस पाटील भरती यासंबंधी जर तुम्ही तयारी करत असेल तर यासंबंधीचे संपूर्ण माहिती बघा की अडीच वर्षाच्या नंतर प्रशासनाला मुहूर्त मिळालेला आहे आणि प्रक्रियेतील तांत्रिक अडचणी दूर आणि एक वेळापत्रक सादर केलेले आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी जे पोलीस पाटील भरती आहे यासंबंधी हे संपूर्ण वेळापत्रक आहे. वेळापत्रक असल्याच्या नंतर वेळापत्रकामध्ये काय सांगितलं बघा, प्रशासनाने निश्चित केलेला आहे संपूर्ण जो वेळापत्रकानुसार पोलीस पाटील या पदांचा संपूर्णपणे रिक्त पदे कसं भरायचं आहे याचा कार्यक्रम. तर काय सांगितलं की तेवीस ते एकतीस जुलै, तेवीस ते एकतीस जुलैच्या दरम्यान गावनिहाय आरक्षण निश्चित होईल. त्यानंतर एक ते सोळा ऑगस्ट, एक ते सोळा ऑगस्ट दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस पाटील या पदांच्या जाहिराती, रिक्त पदं जेवढे आहेत त्या पदांच्या जाहिराती येणार आहे. त्यानंतर वीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान ऑनलाईन अर्ज मागवले जाईल. लक्षात ठेवा, संपूर्णपणे अर्ज मागवण्यासाठी तारीख काय आहे, वीस ते अठ्ठावीस ऑगस्ट आणि त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबरच्या दरम्यान अर्जाची छाननी होईल. त्यानंतर अर्जदारांना प्रवेशपत्र पाठवले जाईल.
त्यानंतर प्रवेशपत्र आल्याच्या नंतर लेखी परीक्षेची तारीख बघा. लेखी परीक्षेची तारीख काय सांगितलेली आहे तर ती आहे बारा सप्टेंबर. लक्षात ठेवा, काय सांगितलेलं आहे, बारा सप्टेंबर या दिवशी लेखी परीक्षा असेल आणि लेखी परीक्षेच्या नंतर पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा म्हणजेच मुलाखत घेणे आणि अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे यासाठी तेवीस सप्टेंबर ही तारीख दिली आणि फायनल एकोणतीस सप्टेंबर पात्र उमेदवारांना नियुक्तीपत्र देणे हा संपूर्ण कृती कार्यक्रम पोलीस पाटील या पदासंबंधी आहेत. तर पोलीस पाटील या पदाची तुम्ही तयारी करत असाल किंवा तुमचा कुत्रा एखादा मित्र एखादा कुठलाही मित्र जर पोलीस पाटील या पदांची जर तयारी करत असाल तर त्याच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही अजूनही तयारीला लागले नसेल तर शंभर टक्के तयारीला लागा. पोलीस पाटलांचा संपूर्णपणे जो कृती आराखडा कार्यक्रम आहे या ठिकाणी प्रशासनाने जाहीर केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.